सायकोलॉजिकल थ्रिलर हा जो जॉनरा आहे ना, मला वाटतं मराठीमध्ये हा डोकं वर काढू लागलाय आणि अनेक विषय वेगवेगळे घेऊन ह्या जॉनराच्या फिल्म येत आहेत. आणि त्यातलीच एक फिल्म म्हणजे मॅजिक, जी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी रिलीज झाली आहे. आणि ही फिल्म मी पाहिली आणि मला कशी वाटली ह्याच व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. दोन हजार पंचवीसमध्ये जारण म्हणा किंवा असंभव म्हणा किंवा संसारा यासारख्या ज्या फिल्म्स आहेत, ज्या या सिमिलर जॉनराच्या फिल्म होत्या आणि त्यातल्या जारण ह्या फिल्मने चांगली बॉक्स ऑफिसवर कमाई केली आहे ऑलरेडी. आणि मला वाटतं हा जो जॉनरा आहे ना, हा एक कम्फर्ट, एक नवीन डोर ओपन करू पाहतोय मराठी चित्रपटसृष्टीमध्ये. आणि त्यातलीच एक फिल्म म्हणजे मॅजिक. एक इन्स्पेक्टर जो एन्काउंटर स्पेशलिस्ट आहे अरुण राऊत नावाचा, आणि त्याच्या हातून एक एन्काउंटर होतं आणि त्याचं जगच अख्खं पलटतं. आता ते जग का पलटतं हे मी तुम्हाला जास्त सांगणार नाही, हे तुम्ही थिएटरमध्ये जाऊनच एक्सपिरियन्स करायला पाहिजे. बट त्या एका एन्काउंटरने त्याच्या आयुष्यात काय अशी सुनामी येते आणि सगळं अस्ताव्यस्त होऊन जातं आणि त्याचा अंत कसा होतो हे पाहण्यासाठी थिएटरमध्ये जा आणि मॅजिक पहा. जितेंद्र जोशी आपल्याला ह्या फिल्मच्या लीड कॅरेक्टरमध्ये दिसतोय अरुण राऊत नावाच्या. आणि जितेंद्र जोशीबद्दल बोलायला नको, अतिशय कमालीचा अभिनेता आहे तो आणि अतिशय समजूतदारपणे कॅरेक्टर समजून त्याने हाही रोल केलेला आहे. आणि त्याच्याच समोर त्याच्या तोडीस तोड देत असं म्हणावं लागेल जुई भागवत ही जी अभिनेत्री आहे ती आपल्याला दिसते. दोघांची कामं अतिशय उत्तम झालेली आहेत, दोघांनी अतिशय उत्तम कामं केलेली आहेत आणि त्यामुळेच मॅजिक नावाची फिल्म ही एक वेगळा एक्सपेरिमेंट ठरते, एक वेगळा पद्धतीने मांडलेला विषय असं मी म्हणेन. तर या फिल्ममधल्या जर निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल जर बोलायचं झालं तर फिल्मची जी प्रोडक्शन व्हॅल्यू आहे ना ती खूप एव्हरेज आहे. प्रोडक्शन व्हॅल्यू खूप जागी कंटिन्युटीचे इश्यू दिसतात आपल्याला. मला असं क्लिअरली दिसलं की कदाचित ते बजेट कन्सर्नमुळे असू शकतं. लोकेशन शिफ्टिंग देखील कंटिन्युटीमध्ये गॅप असल्याचं दिसतं आपल्याला काही लोकेशन्सना घेऊन सुद्धा. सो ओव्हरऑल मला वाटतं ह्या इम्प्रुव्हमेंट एरियाज होते. थोडं अजून बजेट असतं ना तर खूप अजून ग्रँजर झाली असती ही फिल्म आणि अजून जास्त मजा आली असती. सो फ्रेंड्स, हा होता माझा म्हणजे Ravi cha View on film Magic. माझा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इतरांबरोबर शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोक मराठी फिल्मचा रिव्ह्यू बघून मराठी फिल्म्स पाहायला जातील. भेटूया पुढच्या रिव्ह्यूमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.